नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. रात्री पायी घरी जाणाऱ्या व्यक्तीला अज्ञात वाहनाने महामार्गावर धडक दिल्याने जबर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. रात्री 9 वाजता धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील गंगापूर गावाच्या शिवारात बिस्मिल्लाह इस्माईल खाटीक, राहणार चिंचपाडा, वय 55, हे मटण दुकानात काम करतात. आपली कामं आपटून जवळच असलेल्या चिंचपाडा येथे आपल्या घरी पायी जात असताना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिल्याने जबर मारहाण होऊन रस्त्यावर पडले. नातेवाईकांना माहिती मिळताच त्यांना जखमी अवस्थेत उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले होते. चौपदरीकरणाचे काम ठिकठिकाणी अपूर्ण असल्याने धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघातांच्या संख्येत दररोज वाढ होत आहे, तरीही अधिकारी लक्ष देत नाही हे आश्चर्य वाटते. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.